नमस्कार, आपण पाहता Deshsatta News Reporter channel. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी श्री छत्रपती जाणता युवा परिषदेतर्फे वक्तृत्व स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेल्या आणि उत्तीर्ण आलेल्या स्पर्धकांना बक्षीस वितरण केलेलं आहे. या ठिकाणी एक चिमुकली आहे, सिटी गावावर आलेली आहे. तिचं मनोगत आपण विचारणार आहोत, कशा प्रकारे हा कार्यक्रम झाला, काय सांगतो?
इकडे खूप छान झालं सगळं आणि म्हणजे बाकीच्यांनी पण खूप छान केलं, म्हणजे खूप केलं त्यांनी आणि जे त्यांच्याकडनं जे शिकायला भेटते ना त्याच्यामध्ये अनुभव पण भारी आला.
पुढच्या वर्षी या ठिकाणी हा परत कार्यक्रम असणार, त्या येणार का?
हो.
तुला आपण प्रथम बक्षीस मिळाले याबद्दल तुझा आनंद काय सांगतो?
हो, आनंद आहे, म्हणजे बाकीच्यांना पण भेटतं ह्याच्याबद्दल पण मदत आहे.
आणि कुठला तुझा विषय कुठला होता?
मला फोन नको.
का बा तू मला फोन नको, मला खेळायला पाहिजे हा विषय का निवडला?
कारण म्हणजे आजकालच्या जनरेशन मध्ये म्हणजे मुलं खेळत नाही, जास्त करून फोन बघत आहे, तर ते त्या गोष्टी मला म्हणजे माझं मत म्हणणं.
आजच्या युवा पिढीला मला खेळायला पाहिजे. आजची युवा पिढी ही सगळी मोबाईल मध्ये भरकटली गेलेली आहे. या चिमुकलीने ते मांडण्याचा प्रयत्न केला आहे. ही ज्या चिमुकली सांगणार आहे की बाबा मैदानामध्ये खेळ खेळा, मोबाईल पासून दूर राहा, सोशल मीडिया पासून दूर राहा. दीदी तूच काय सांगेल, तुझा एक प्रथम क्रमांक आलाय, काय ह्या कार्यक्रमाबद्दल काय सांगशील?
हा कार्यक्रम निश्चितच सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. खूप छान. इथं सगळं सुपरविजन वगैरे एकदम निपक्षपातीपणे ते त्यांनी केलं आणि कोणत्याही प्रकारची पार्शालिटी न करता त्यांनी इथं नंबर दिला. या गोष्टीचा मला खूप आनंद.
या ठिकाणी कोणतेही भेदभाव न करता हा नंबर त्याच्या कलागुणांना वाव देऊन मिळालेला आहे. त्यामुळे ह्या मुलीचं कौतुक आहे ह्या मंडळाचं. तुझं काय म्हणणं आहे? तुला हा नंबर मिळाला आहे, तुझं काय म्हणणं? हा, तुझा नंबर मिळाला आहे.
मला खूप छान वाटतं की माझा तृतीय नंबर आला आहे. इथं हा कार्यक्रम खूप मस्त झाला आणि सगळ्यांचा खूप चांगला.
कुठला विषय होता तुझा?
घरात जिजाऊ असेल तर अंगणात शिवबा असेल.
का तो हा विषय का नाही वाटला का?
कारण की आजकाल कारण आजकाल जिजाऊ प्रत्येक जण असं म्हणतोय की आमच्या घरात शिवाजीराजे जन्म, पण शिवाजीराजे जन्म अगोदर जिजाऊ घडायला पाहिजे, मग शिवाजीराजे जन्माला येईल.
खूप धन्यवाद सगळ्यांचे मग अभिनंदन. काय सांगशील, तुझा प्रथम क्रमांक आलेला आहे त्या ठिकाणी कशा प्रकारे नियोजन झाले तुझं काय?
खूप सुंदर असं नियोजन केलं आणि माझा पहिला नंबर आलाय म्हणून मला खूप आनंद झालाय. माझा विषय होता जाणता राजा छत्रपती shivajimaharaj.
काय सांगशील बा आताच्या मुलांना, काय सांगशील, तुझं काय म्हणणं आहे?
आत्ताची आत्ताची मुलं जी आहेत ना त्यांनी गेम खेळणं बंद करावं आणि अभ्यास करावा.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी वर्तन.
ठीक आहे. ते पालक आहेत, पालकांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कशा प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे, काय सांगाल तुम्ही?
छत्रपती शिवाजी महाराज युवा प्रतिष्ठानचं अं, मी स्वागत करेल आणि त्यांनी अतिशय प्रत्येक असं नियोजन सर्व अं, विद्यार्थ्यांची अं, योग्य अशी स्पर्धा घेतली आणि अं, त्यांना चांगलं व्यासपीठ त्याबद्दल या प्रतिष्ठान अध्यक्ष संस्थापक अध्यक्षांचे अतिशय आभार.
या ठिकाणचंही म्हणत होते की बाबा अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी अ, सकाळपासून आपण चिमुकल्याला पाहू शकतो अ, की अ, अतिशय उत्कृष्ट असं त्यांनी भाषण केलेलं आहे. काय सांगतील बा, तुझं कुठलं नाव सांग तुझं,
वंशलखन पाथर
कुठून आलाय तो,
काठेवाडी
तुझा विषय कुठला होता,
छत्रपती.
काय तू इथलं आल्यानंतर तुला कसं काय का- कसं वाटलं? चालेल, छान वाटलं इथलं.